नमस्कार. वृत्तमानपत्र, न्यूज चॅनल्स आणि यूट्यूबच्या माध्यमातून एक बातमी आज दिवसभर पसरत आहे, ती म्हणजे पीक विम्यामध्ये बराच सारा बदल होणार आहे. काही नवीन ट्रिगर्स हे जोडले जाणार आहेत. आता त्यामुळं होतं काय की शेतकऱ्यांच्या आशा कुठेतरी पल्लवित होत आहेत की काही अधिकची मदत पीक विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळणार का? आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नेमका तो बदल काय आहे, कोणतं ट्रिगर आहे जे की यावर्षी या पीक विम्यामध्ये लागू करण्यात येणार आहे. मग जे काही बदल किंवा ट्रिगर लागू होणार आहे ते कोणत्या वर्षापासून अंमलबजावणीत येणार आहे, म्हणजे खरीप 2025ला येणार आहे का 2026ला येणार आहे, तेही सविस्तर चर्चा करू. त्यासोबतच हा जो काही बदल घडणार आहे त्यामुळं कोणत्या शेतकऱ्याला कशा प्रकारे फायदा होऊ शकतो की का मग परत एकदा शेतकऱ्याच्या हाती निराशाच लागणार आहे, सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या सर्व शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा, ज्यांना की या गोष्टीची संपूर्ण माहिती होऊन जाईल की नेमकं बदल आहे तरी काय. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्र हो, आपण पाहतोय की शेतकऱ्याला त्याच्या शेतपिकाला आसमानी संकट तर आहेच आहे, त्यासोबतच बाकीचेही इतर बरेच सारे संकट आहेत. त्यामध्ये एक संकट म्हणजे वन्य प्राण्यामुळे होणारं नुकसान. आता बहुतांश भागामध्ये जिथं मराठवाड्यामध्ये पिकं जसं की उडीद आहे, मूग आहे, याची पेरणी झाली आणि जसंही पीक उमगतं पहिल्या एक महिन्याच्या आतच हरिण असेल किंवा रानडुक्कर असतील यांच्या माध्यमातून पिकाचं अतोनात नुकसान केलं जातं. आता याचं जी नुकसानाची टक्केवारी आहे ती खूप जास्त आहे, परंतु याची नुकसान भरपाई कुठंच मिळत नाही. काही ठिकाणी जे वनपर्जन्य म्हणजे ज्या ठिकाणी जंगल आहेत अशा ठिकाणची जी शेती आहे तर फॉरेस्ट डिपार्टमेंट मार्फत त्यांना थोडीशी काही मदत केली जाते, परंतु सर्व शेतकऱ्यांना ही मदत मिळत नाही आणि ज्यांनाही मदत मिळते ही खूप अल्पशी मदत असते होणाऱ्या नुकसानीच्या प्रमाणात. त्यामुळं याची दक्षता घेता आता एक नवीन ट्रिगर लागू करण्यात येणार आहे. स्थानिक आपत्ती श्रेणीमध्ये एक नवीन ट्रिगर हा जोडण्यात येणार आहे. त्यामध्ये की वन्य प्राण्याच्या हल्ल्यामुळे जर पिकाचं नुकसान होत असेल तर त्याचा आता मोबदला पीक विम्यामार्फत देण्यात येणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला करायचं काय आहे की जर का तुमच्या शेतात वन प्राण्यामुळे हल्ला झाला असेल तर तुम्हाला जे काही नुकसान झालेलं आहे ते अँड्रॉइड मोबाईलच्या मदतीने जसंही आपण बाकीचे क्लेम्स करतो तसं 72 तासाच्या आत जिओ टॅगचा फोटो काढून तुम्हाला कंपनीला क्लेम करणं बंधनकारक ठरणार आहे. त्यामुळं होईल काय की तुमचा क्लेम ज्यावेळेस सक्सेसफुल सबमिट होईल तर तुम्हाला त्याची मदतही मिळणार आहे, कारण वन प्राण्याच्या हल्ल्याची मदत सरसकट नसणार आहे. जसं की आपण विमा लागू होतो बाकीचा सरसकट मंडळाला, तर तुमचं वैयक्तिक नुकसान असेल तर तुम्हाला ते दावा केल्यावरच हे नुकसान भरपाई मिळणार आहे. आता यामध्ये वन प्राणी कोणते, वन्य प्राणी कोणकोणते आहेत त्याची ही यादी येणार आहे. परंतु मोठं सांगायचं झालं तर हरिण आहे, रानडुक्कर आहेत, माकडं आहेत, काही ठिकाणी हत्ती आहेत. या प्राण्यामुळे जर का तुमच्या पिकाचं नुकसान होत असेल तर तुम्हाला याचा मोबदला मिळणार आहे. तर हा होता पहिला बदल जो ट्रिगर नवीन ॲड करण्यात येणार आहे स्थानिक आपत्ती श्रेणीमध्ये, तो म्हणजे वन प्राण्याच्या हल्ल्यामुळे होणारं नुकसान. आता दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे जे शेती जे गावं किंवा शेती हे नदी किनारी आहेत किंवा ज्या ठिकाणी पाणी साचतंय आणि त्यामुळं भात पिकाला प्रामुख्यानं नुकसान सहन करावं लागतंय, तर याचं कुठंच लेखाजोखा व्हायचा नाही. आणि पूर परिस्थिती असेल किंवा अतिवृष्टी झाली त्यामुळं जे पाणी शेतामध्ये साचतंय किंवा नद्या नाल्यामुळं जे काही पाणी वाहून जातं आणि त्यामुळे पीक वाहून जाते, तर भात पिकाचं जे नुकसान होतं ते कुठंच यामध्ये पीक विम्यामध्ये कव्हर केलं गेलं नव्हतं. आता येणाऱ्या काळामध्ये जो काही बदल आहे तो भात पिकाला जर पाणी साचल्यामुळं किंवा पूर परिस्थितीमुळं जर भात पिकाचं नुकसान होत असेल तर त्याचाही मोबदला त्या पीक विम्यामार्फत केला जाणार आहे. विशेष याकडे लक्ष देणार आहे की या पिकासाठी सवलत ही मिळणार आहे किंवा मदत ही शेतकऱ्याला मिळणार आहे. मग हे होतं नेमकं बदल काय आहेत, कोणकोणते ट्रिगर लागू केले आहेत. मग आता आपण बघूया की हा बदल कधीपासून अंमलात आणणार आहे. याची अंमलबजावणी येणाऱ्या हंगामामध्ये म्हणजेच खरीप 2026 पासून होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आता आशा पल्लवित झाल्या होत्या त्यांना हे जाणून घेणं गरजेचं आहे की खरीप 2025 किंवा रब्बी 2025 मध्ये याची अंमलबजावणी होणं शक्य नाहीये. ते येणाऱ्याच खरीप 2026 मध्ये याची अंमलबजावणी केली जाणार आहे. आता आपण पाहूया की तिसरी महत्त्वाची गोष्ट. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा खरंच शेतकऱ्याला फायदा होणार का? तर थोड्या प्रमाणात का होईना ज्यांचं कुणाचं नुकसान होत होतं त्यांना हा नक्कीच फायदा होणार आहे. सरसकट हा मदत होणार नाहीये, पण ज्यांचं कुणाचं नुकसान झालेलं आहे, जे वनप्रजन्य विभाग आहेत, जिथे की जंगल आहे त्याच्या शेजारी ज्याची शेती आहे त्यांना जर का नुकसान झालं तर 72 तासाच्या आत क्लेम केल्यामुळं काही ना काही त्यांच्या खात्यात कंपनीमार्फत, पीक विमा कंपनीमार्फत तुम्हाला विमा हा मिळू शकतो. दिवसेंदिवस आपण पाहतोय की जंगलं कमी होत चाललेली आहेत, त्यामुळं वन प्राणी हे शेतातच जास्त भटकंती करत आहेत आणि त्यामुळं त्यांचं होतंय काय, उदरनिर्वाह शेतीवरच्या शेतपिकावर झाल्यामुळं नुकसान हे जास्त होत आहे. तर जास्तीत जास्त शेतकरी यामध्ये बाधित शेतकऱ्यांना मदत मिळेल हीच काय ती माफक आशा आहे. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.